नमस्कार, मी Jasmin v Shaikh, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत प्रिमिक्स पासून gulab jamun. हे gulab jamun अगदी रसरशीत आणि तोंडात विरघळणारे, पाक पूर्ण आतपर्यंत मुरलेले असे आपण आज gulab jamun बनवणार आहोत. इथे या टोपमध्ये असलेले गुलाबजामुनने पाक कितपत कमी झाला आहे हे आपल्याला दिसत आहे. तर चला सुरुवात करूया. इथे मी चितळेचे प्रिमिक्स घेतले आहे. या सॅचेटमध्ये दोनशे ग्रॅम इतपत प्रिमिक्स आहे. सर्वप्रथम आपण एका ताटामध्ये हे प्रिमिक्स ओतून घेऊयात आणि यातील गाठी पूर्ण मोकळ्या करून घेऊयात. त्यानंतर आपण इथे पीठ मळण्यासाठी मी दुधाचा वापर केला आहे. हे मी एकशे वीस एम एल इतके दूध घेतलेले आहे. इथे मी रूम टेम्परेचरवरचे दूध घेतले आहे. दुधाऐवजी आपण पाण्याचा देखील वापर करू शकतो. आपण इथे पीठ मळताना थोडे थोडे दूध घालून पीठ मळून घेणार आहोत, पण पूर्ण दुधाचा वापर करून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. हे आत्ता सध्या खूप चिकट झालेले दिसत आहे आपल्याला, पण नंतर हे पीठ आपल्याला अगदी व्यवस्थित होऊन जाते. अशा प्रकारे आपण ह्याचा गोळा बनवून घेऊयात. हे पीठ आपण दहा ते पंधरा मिनिटांसाठी मुरण्यासाठी ठेवून देऊयात. त्यानंतर आपण एका टोपवर दोन वाट्या साखर, हे वजनी प्रमाणात सहाशे ग्रॅम साखर आहे, आणि दोन वाट्या पाणी घालून मोठ्या गॅसवर साखर पूर्ण वितळून घेणार आहोत. साखर वितळल्यानंतर आपण त्यात चार ते पाच वेलची बारीक करून कुटून घालणार आहोत. गुलाबजामुनसाठी आपल्याला एक तार किंवा दोन तारी पाक बनवायचा नाही, तर आपल्याला हे पातळच पाक बनवायचा आहे. फक्त आपल्या हाताला ते चिकट असल्यासारखं लागलं पाहिजे इतपत पाक बनवायचा आहे. त्यासाठी मी मंद गॅसवर पाच ते सहा मिनिटं पाक शिजवून घेतलेला आहे. आपल्याला गुलाबजामुनसाठी एक तारी पाक किंवा दोन तारी पाक बनवायचा नाही, तर आपल्याला फक्त असा चिकट पाक बनवायचा आहे. आत्ता जरी पातळ पाक वाटत असला तरी थंड झाल्यावर तो जरासा थिक होतो. आपल्या आपला हा पाक आता जवळजवळ तयार होत आला आहे, त्यामुळे आपण आता या गॅसची फ्लेम बंद करून घेणार आहोत आणि हा पाक आपण झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून gulab jamun तयार होईपर्यंत आपल्याला हा पाक कोमट किंवा थोडासा गरम असायला हवा. अशा प्रकारे आप गुलाबजामुनसाठी लागणारे पाक आपले तयार आहेत. आता हे आपण झाकून एका साईडला ठेवून देऊयात.
त्यानंतर आपले पीठ चांगले भिजलेले आहे. आता ह्या पिठाला आपण चांगले दाब देऊन थोडासा तुपाचा हात लावून दाब देऊन मळून घेणार आहोत आणि याच्या एकसारख्या गोळ्या बनवून घेणार आहोत. मी याचे चार भाग करून त्यातील गोळे एक एक गोळी अशी gulab jamun करून घेत आहे. या प्रीमिक्समध्ये चाळीस gulab jamun होतात, पण माझे लहान मोठे असे पन्नास gulab jamun झालेले आहे.
त्यानंतर आपण gulab jamun तळण्यासाठी तूप किंवा तेलाचा वापर करू शकतो. आम्ही ते तेलाचा वापर न करता तुपाचा वापर केलेला आहे.
तोपर्यंत इथे मी एका कढईमध्ये तुपाचं तूप गरम करण्यासाठी ठेवले आहे. तूप थोडंसं गरम आहे तोपर्यंतच त्यात gulab jamun सोडून घ्यायचे आहेत. तुपाचं जर जास्त गरम झाले तर आपले gulab jamun करपू शकतात, त्याच्यावर खूप काळा असा थर येतो. त्यामुळे मध्यम गरम असतानाच आपण gulab jamun तळून घ्यायचे आहेत. हे gulab jamun आपण एकसारख्या रंगावर तळून घेऊया. त्यानंतर दुसरी बॅच देखील मी यात तळून घेणार आहे. हे gulab jamun तेलात सोडल्यानंतर दुप्पट होतात, त्यामुळे आपण हलवताना याला चमच्याचा किंवा ह्याचा वापर करायचा नाहीये, ते फुटू शकतात. थोडेसे अलगदच आपण याला हलवून घेणार आहोत आणि याची एकसारख्या रंगावर तळून देखील घ्यायचे आहे आपल्याला. gulab jamun तेलात सोडल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला खूप बारीक करून घ्यायची आहे. एकदम मंद गॅसवर आपण हे तळून घेणार आहोत. तेल जर खूप तापलेले असेल तर आपले gulab jamun एकदम काळवंडले जातात आणि आतून कच्चेच राहतात. अशा प्रकारे आपण तेलातून तळून काढल्यानंतर आपण गुलाबजामुनच्या पाकमध्ये सोडून घेणार आहोत. अशा प्रकारे मी सर्व gulab jamun एकसारख्या रंगावर तळून घेतलेले आहे. हे gulab jamun एक देखील फुटलेला किंवा फाटलेला नाही. पाकात gulab jamun सोडल्यानंतर पाक आपला किती कमी झालेला आहे. गुलाबजामुनने पूर्ण पाक पिऊन घेतला आहे आणि इथे तुम्हाला gulab jamun कापून दाखवते. गुलाबजामुनच्या आतपर्यंत पूर्ण पाक मुरलेला आहे. गुलाबजामुनचं टेक्स्चर ही खूप छान आलेलं आहे, सॉफ्ट आलेलं आहे. गुलाबजामुनमध्ये पाक हा पुरेपूर मुरलेला पण आहे. अशा प्रकारे आपण एकदम छान रसरशीत gulab jamun बनवू शकतो. प्रीमिक्सचा वापर केला तरी पण आपण त्यात त्याच्या प्रमाणात ज्या प्रमाणात त्यांनी सांगितलं आहे त्या प्रमाणात साहित्य वापरलं तर आपलं gulab jamun एकदम छान असे बनतात. हे gulab jamun आपल्याला हलवाईच्या दुकानात मिळतात, त्यापेक्षाही खूप छान आपल्याला घरच्या घरी बनवता येतात. खूप छान gulab jamun बनतात. फक्त त्यातील साहित्य आपण त्याच्या प्रमाणानुसार वापरायचं आहे. अशा प्रकारे आपले gulab jamun बनवून तयार आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. धन्यवाद.